नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपले अमृत पॅटर्न शेती संशोधन चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाची माहिती बघणार आहोत, ते म्हणजे बऱ्याचशा शेतकऱ्यांना सीझन अवेलेबल झालेलं असताना 10-26 हे अवेलेबल होत नाहीये. तर त्याच्यासाठी 10-26ला पर्यायी खत म्हणून मिश्र खताद्वारे आपण 10-26 हे कशा पद्धतीने घरी तयार करू शकतो, ते पण 30 ते 40% स्वस्तामध्ये. तर हा व्हिडिओ सर्व शेतकऱ्यांसाठी खूप मोलाचा आहे, त्यासाठी हा व्हिडिओ बिलकुल पण स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून कोणकोणते खतं आपण ग्रेडनुसार म्हणजे मिक्स करून 10-26 हा ग्रेड आपण परिपूर्ण म्हणजे चांगला परफेक्टपणे घरी तयार करू शकू, ते पण कमी खर्चामध्ये. तर हे आपण ह्या व्हिडिओमध्ये बघूया. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर अमृत पॅटर्न पद्धतीने कमी खर्च जास्त उत्पादन जर मिळवायचं असेल तर स्क्रीनवर दिसत असलेला जो लोगो आहे तो अमृत पॅटर्न शेती ॲपचा लोगो आहे. तर तुम्ही प्ले स्टोअरला जाऊन अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करू शकता. अमृत पॅटर्न ॲपमध्ये प्रत्येक पिकाची माहिती सुरुवातीपासून शेवटपर्यंत दिलेली आहे, तर त्यासाठी अमृत पॅटर्न ॲप नक्कीच डाउनलोड करा. तर शेतकरी मित्रांनो, 10-26-26च्या 50 किलो बॅगमध्ये असते ते म्हणजे 5 किलो नत्र, स्फुरद हे 13 किलो असते आणि पोटॅश हे 13 किलो असते. तर शेतकरी मित्रांनो, आपण नत्र, स्फुरद आणि पालाश कोणकोणते खतं मिक्स करून आपण घरी बनवू शकता ते आपण बघूया. तर आपल्याला 3 खत लागणार आहे, ते म्हणजे युरिया, सिंगल सुपर फॉस्फेट आणि MOP म्हणजे म्युरेट ऑफ पोटॅश. आपल्याला ह्या 3 ग्रेड खताचे लागणार आहे. तर 10-26 हे खत बनवण्यासाठी आपल्याला हे 3 grade urea, single super phosphate आणि पोटॅश ह्या 3 बॅगा लागणार आहे. तर त्यासाठी आपण किती क्वांटिटीमध्ये हे मिश्र खतं घ्यायचे ते आपण बघूया. तर आपल्याला युरिया हा 11 किलो घ्यायचा आहे, तसंच SSP म्हणजे सिंगल सुपर फॉस्फेट हे आपल्याला 82 किलो घ्यायचे आहे, तसंच MOP म्हणजे म्युरेट ऑफ पोटॅश हे आपल्याला 22 किलो घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, 10-26 ग्रेडसाठी आपल्याला कशा पद्धतीने म्हणजे गणित काढायचं आहे ते गणित आपण थोडक्यात काढून घेऊया, जेणेकरून तुम्हाला सविस्तर समजून येऊ. तर 1 किलो नत्र म्हणजे 2.17 किलो युरिया, 1 किलो स्फुरद याच्यापासून आपल्याला 6.25 किलो SSP म्हणजे सिंगल सुपर फॉस्फेट आणि 1 किलो पालाश म्हणजे 1.67 किलो पोटॅश हे आपल्याला याच्यापासून मिळते. तर आता याच्यातच आपण पुढे एक गणित घेऊया, त्याच्यापासून आपण गणित तयार करून याचे मिक्स्ड खताचे म्हणजे ग्रेड तयार करूया. तर 5 गुणिला 2.17 बरोबर 10.83 किलो युरिया आपल्याला घ्यायचा आहे. 13 गुणिला आपण 6.25 करूया म्हणजे बरोबर 81 kilo .12 kilo single super phosphate आपल्याला घ्यायचं आहे. तसेच 13 गुणिला 1.67 म्हणजे बरोबर 21.71 किलो पोटॅश, म्हणजे आपल्याला अशा पद्धतीने याच्यातनं गणित मिळते. तर शेतकरी मित्रांनो, आपण 5 गुणिला 17 केलेला आहे बरोबर 10.83 किलो युरिया, तसेच 13 गुणिला 6.25 बरोबर 81.12 म्हणजे 81 किलो सिंगल सुपर फॉस्फेट. तसेच 13 गुणिला 1.67 म्हणजेच बरोबर त्याचं उत्तर येतं आहे 21.71 किलो म्हणजे पोटॅश. तर शेतकरी मित्रांनो, 10-26चा ग्रेड घरी तयार करण्यासाठी आपल्याला थोडक्यात सांगायचं म्हटलं म्हणजे 10 किलो युरिया घ्यायचा आहे, 81 किलो सिंगल सुपर फॉस्फेट घ्यायचा आहे आणि 21 किलो म्हणजे म्युरेट ऑफ पोटॅश म्हणजे 21 किलो आपल्याला पोटॅश घ्यायचा आहे. तर हे तिघं खत जर आपण मिश्र खतं जर एकत्र जर केले तर आपल्याला 10-26चा ग्रेड हा घरी तयार करता येऊ शकतो. तर बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न असतो की 10-26 हे अवेलेबल होत नाही आहे, तर त्या शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आणि फायद्याचा आहे. तुम्ही कमी खर्चामध्ये 10-26चा ग्रेड अगदी घरी उपलब्ध करू शकता आणि तसेच तुम्हाला एक्स्ट्रा 11 किलो गंधक याच्यामध्ये मिळू शकते. गंधक आणि कॅल्शियम याच्यामध्ये तुम्ही मिळवू शकतात, तर म्हणजे तुमचा डबल फायदा होऊ शकतो आणि कमी खर्चात तुम्ही 10-26च्या ग्रेड घरी बनवू शकता. आणि तुम्ही जर मार्केटला जर गेले तर 1700, 1450 म्हणजे 1600पर्यंत तुम्हाला 10-26ची बॅग मिळते. तर तुम्ही अगदी कमी खर्चामध्ये घरी चांगल्या क्वांटिटीमध्ये 10-26 ग्रेड तयार करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करणं नक्कीच गरजेचं आहे. धन्यवाद.